News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नाही, महाविकास आघाडीनं एका चांगल्या नेतृत्वाला राज्याचं नेतृत्व होतं, त्याबद्दल असं करणं योग्य नाही. आणि जर देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः बोलतायत आणि प्लस एक I P S commissioner बोलतोय, त्यामुळे त्यात तथ्य असेल तर ते चुकीचं आहे. आणि ह्या गोष्टीचा राष्ट्रीय समाज पक्ष खेद व्यक्त करतोय की देवेंद्र फडणवीस सारख्या एका चांगल्या माणसावर असं घडाय करायला नाही पाहिजे होतं, या मताचा राष्ट्रीय समाज पक्ष आहे.
तर राज ठाकरे म्हणतात की आर्थिक निकषावर आरक्षण द्या हीच आमची भूमिका आहे. त्याबद्दल तुम्ही काय?
आमचं म्हणणं आहे बाबासाहेबाच्या संविधानात सोशलच्या माध्यमातून जे आरक्षण पाहिजे तसं पाहिजे, ही राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे. सामाजिक मुद्द्यावरच आरक्षण पाहिजे हे बाबासाहेबांनी संविधानात लिहिले आणि तशा लेवलचं असावं, ही भूमिका आमची आहे.
तर maharashtra मध्ये स- राष्ट्रीय समाज पक्ष किती सीटवर लढणार आहे?
आत्ता सध्याला आम्ही महायुतीचे घटक पक्ष आहोत. तर महायुतीला आपल्या माध्यमातून आमची विनंती आहे की पन्नास जागा विधानसभेच्या त्यांनी आम्हाला द्याव्यात, असं आमचं त्या तिघांच्याकडेही मागणं आहे. त्यातून बघू बसल्यानंतर काय होते ते.
मुंबईमध्ये किती सीट आहे?
मुंबईमध्ये बी आम्ही दहा जागा मागतो.
कोणकोणती जागा आहेत मुंबईमध्ये?
आहेत, माना मानखुर्द आहेत, शिवाजीनगर आहे, नेहरू नगर आहेत, दिंडोशी आहे, मागाठाणे आहेत, चांदिवली आहेत, अशा दहा ठिकाणी.
मागं ठाण्यामध्ये शिवसेनेचे आमदार आहे
हो, त्याचं ठीक आहे ना, मग तिथं असल्याने त्यांनी आम्हाला दुसरा दिंडोशी द्यावा त्यातनं. त्यामुळे आम्ही जिथे जिथं आमच्या पक्षाचं होल्ट आहे, बेल्ट आहे, तिथेच आम्हाला प्रयत्न करावा लागेल ना.
बच्चू कडू यांनी sharad pawar भेट भेट घेतली आहे आणि ते म्हणाले की शेतकरी शेतमजुरासाठी मी काही निर्णय घेऊ शकतो. त्याचा काय फरक पडणार?
त्यांनी ते लोकसभेला बी घेतला होता निर्णय ना, ते लोकसभेला बी घेतला होता त्यांनी, त्यामुळे त्यामुळे काही नवीन भूमिका काही नाही. लोकसभेलाही ते स्वतंत्र लढले होते, त्यामुळे त्यांच्या त्यांच्या त्यांचा पक्ष आहे, त्यांच्यापर्यंत डिसिजन घ्यायला ते योग्य आहे त्यांचं त्यांचं.
काय फरक पडणार?
नाही, आता एकमेकाचा फरक पडण्यापेक्षा, कोणाचं धुणं काढण्यापेक्षा माझा रासपा कसा maharashtra वर इफेक्ट होईल हे मला बघितलेला प्रश्न बरा आहे. कोणाचं काय होतंय त्याच्यापेक्षा आपण कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा त्यांच्या त्यांच्या पक्षाचं त्यांनी काम वाढवावं, आमच्या आमच्या पक्षाचं काम आम्ही वाढवावं, असं असं. त्यामुळे काय ते करतात, ते त्यांचा पक्ष वाढण्यासाठी बच्चू कडू करतात, ते योग्य करतात. त्याबद्दल.